नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, तुम्ही बेरोजगार असाल आणि तुम्हाला नोकरीची आवश्यकता असेल किंवा तुम्हाला शासनाच्या विविध योजनांमधून व्यवसायाकरिता कर्ज हवे असेल किंवा तुम्ही गृहिणी असाल आणि आता तुम्हाला छोटा गृहउद्योग सुरू करायचा असेल आणि त्याकरिता बँकेकडून कर्ज हवे असेल, तसेच आत्ताच शासनाकडून घोषणा केलेली योजना म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, याच योजनेला लाडका भाऊ योजना म्हणून सुद्धा ओळखले जाते. या योजनेमधून लाभ घ्यायचा असेल तसेच विविध महामंडळामार्फत चालणाऱ्या योजनांचा लाभ घ्यायचा असेल, अशा विविध योजनांचा लाभ घेण्याकरिता आधी तुम्हाला महास्वयं या शासनाच्या पोर्टलवरती नोंदणी ही करावी लागते. तर मित्रांनो, या पोर्टलवरती नोंदणी कशा प्रकारे करायची याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहूयात.
मित्रांनो, महास्वयं पोर्टलवरती नोंदणी करण्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी ही जी वेबसाईट दिसत आहे या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचं आहे. मित्रांनो, या वेबसाईटची लिंक मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, या लिंकला ओपन केल्यानंतर अशा प्रकारची वेबसाईट तुमच्यासमोर ओपन होईल आणि त्यानंतर तुम्हाला नोंदणी करण्याकरिता या ठिकाणी नोंदणी म्हणून पर्याय दिसून येईल. तर मित्रांनो, या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचं पेज ओपन होईल. तर या पेजला वरच्या बाजूला तुम्हाला स्क्रोल करायचं आहे आणि तुमच्या आधार कार्डवरती पहिलं नाव तुमचं जे असेल ते नाव तुम्हाला या रकान्यामध्ये टाकायचं आहे. तुमच्या आधार कार्डवरती आडनावाचा सुद्धा उल्लेख असेल तर ते आडनाव या रकान्यामध्ये टाकायचं आहे आणि आधार कार्डवरती आडनावाचा उल्लेख आहे म्हणून या छोट्याशा चेकबॉक्सवरती अशा प्रकारे टिक करायचं आहे. त्यानंतर मिडल नेम म्हणजेच मधलं नाव तुम्हाला या रकान्यामध्ये टाकायचं आहे आणि आधार कार्डवरती मधल्या नावाचा उल्लेख आहे म्हणून या ठिकाणी या छोट्याशा चेकबॉक्सवरती अशा प्रकारे टिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमची जन्मतारीख तुम्हाला टाकायची आहे. या ठिकाणी जन्म दिवस सिलेक्ट करायचा आहे, जन्म महिना या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे आणि या ठिकाणी जन्म वर्ष सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी क्लिक करून तुमचं लिंग या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. यामध्ये तुम्हाला मेल, फिमेल आणि ट्रान्सजेंडर असे तीन पर्याय या ठिकाणी दिसून येतील. जो पर्याय तुम्हाला लागू होतो तो पर्याय या ठिकाणी तुम्ही निवडायचा आहे.
त्यानंतर या पुढच्या रकान्यामध्ये तुमचा आधार कार्ड क्रमांक या रकान्यात टाकायचा आहे आणि खालच्या या रकान्यामध्ये तुमचा मोबाईल क्रमांक चालू स्थितीतला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या पेजला वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे आणि या ठिकाणी दिसत असलेला कॅप्चा कोड या खालच्या रकान्यामध्ये या ठिकाणी टाकायचा आहे आणि नेक्स्ट या बटनवरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही जो मोबाईल नंबर नोंदणी वेळी टाकला होता त्या मोबाईल क्रमांकावरती टेक्स्ट मेसेज स्वरूपामध्ये एक मेसेज येईल आणि त्या मेसेजमध्ये एका ओ टी पीचा उल्लेख असेल, तो ओ टी पी क्रमांक तुम्हाला या रकान्यात टाकायचा आहे आणि या ठिकाणी कन्फर्म या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचं पेज ओपन होईल, तर या पेजला तुम्हाला वरच्या बाजूला स्क्रोल करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो दहावीच्या गुणपत्रकावरती तुमच्या आईच्या नावाचा जो उल्लेख आहे ते नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो खाली या ठिकाणी तुमचा देश भारत म्हणून ॲटोमॅटिक या ठिकाणी आलेलं असेल, त्यानंतर राज्यसुद्धा आलेलं असेल, नसेल तर राज्य तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा या ठिकाणी क्लिक करून सिलेक्ट करायचा आहे, तुमचा तालुका या ठिकाणी क्लिक करून सिलेक्ट करायचा आहे, तुमचं गाव सिलेक्ट करायचं आहे आणि या ठिकाणी तुमची मातृभाषा तुम्हाला या ठिकाणी क्लिक करून निवडायची आहे. त्यानंतर या पेजला वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी तुमचा पत्ता आधार कार्डवरती ज्याप्रमाणे आहे तो पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. तुमच्या गावचा पिनकोड या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर राष्ट्रीयत्व या ठिकाणी भारतीय म्हणून आलेलं तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर या ठिकाणी तुमचा धर्म कोणता आहे ते सिलेक्ट करायचं आहे. तुमचं लग्नाची स्थिती काय आहे, तुम्ही वैवाहिक आहात की अविवाहित आहात ते तुम्ही या ठिकाणी क्लिक करून निवडायचं आहे. इतर पर्याय तुम्हाला यातला लागू होत असेल तर तो सुद्धा तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. मित्रांनो या ठिकाणी वैवाहिक स्थितीमध्ये मॅरिड जर तुम्ही सिलेक्ट करत असाल तर या ठिकाणी स्पाऊस नेम म्हणजे जोडीदाराचं नाव तुम्हाला टाकायचं आहे. जोडीदाराचं नाव म्हणजे तुमचं लग्न ज्या व्यक्तीसोबत झालेलं आहे त्या व्यक्तीचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जात प्रवर्ग तुम्हाला जो लागू होत असेल तो या ठिकाणी क्लिक करून तुम्ही निवडायचा आहे. जात प्रवर्ग निवडल्यानंतर तुम्हाला खाली या ठिकाणी उपजात किंवा पोटजात सुद्धा या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला निवडता येते, मात्र हा पर्याय या ठिकाणी कंपल्सरी नाही. त्यानंतर या ठिकाणी खाली स्वयंरोजगार करण्यास इच्छुक आहात का असा पर्याय विचारलेला आहे. तर तुम्ही स्वयंरोजगार म्हणजे स्वतःचा रोजगार तुम्ही करण्यास इच्छुक असाल तर या ठिकाणी होयवरती टिक करायचं आहे किंवा अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही नाहीवरती क्लिक करू शकता. अशा प्रकारे होय किंवा अशा प्रकारे टिक करून नाही हा पर्याय निवडू शकता. त्यानंतर या पेजला वरच्या बाजूला तुम्हाला स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी शैक्षणिक अर्हता गट विचारलेला आहे. या ठिकाणी क्लिक करून तुमचं शिक्षण जे झालेलं आहे ते शिक्षण या ठिकाणी ज्या गटामध्ये बसत असेल तो गट या ठिकाणी निवडायचा आहे. जसे की या ठिकाणी ग्रॅज्युएशन झाल्या कारणाने ग्रॅज्युएट हा पर्याय या ठिकाणी मी निवडतो. त्यानंतर स्ट्रीम म्हणजेच प्रवाह विचारलेला आहे, तर या ठिकाणी कोणत्या प्रवाहामधनं सायन्स, आर्ट्स, कॉमर्स यातनं कोणत्या प्रवाहामधनं तुमचं शिक्षण म्हणजेच ग्रॅज्युएशन किंवा जे काही तुमचं शिक्षण झालेलं असेल तो पर्याय या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर खाली शिक्षण विचारलेलं आहे, या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमचं शिक्षण काय झालेलं आहे ते या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी विषय विशेषीकरण हा पर्याय आहे, म्हणजे ग्रॅज्युएशनला तुमचा मेन सब्जेक्ट कोणता होता ते या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला निवडायचं आहे. मार्कशीटवरती तुम्हाला तुमचा मेन विषय कोणता होता तो तुम्हाला पाहायला त्या ठिकाणी मिळेल, तो विषय या ठिकाणी निवडायचा आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा ग्रॅज्युएशनला विषय हे अनेक असतात, तर अशा प्रकारे तुम्ही एक विषय निवडू शकता आणि आणखी दुसरे विषय सुद्धा असतील तर ते तुम्हाला या ठिकाणी सर्च करायचे आहे आणि अशा प्रकारे त्या तो विषय सुद्धा तुम्ही अशा प्रकारे टिक करून निवडू शकता. तुमचे जितके विषय असेल तितके विषय तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारे टिक करून या ठिकाणी निवडायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे साईडला तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर पात्रता स्थिती म्हणून विचारलेलं आहे, या ठिकाणी तुम्ही उत्तीर्ण झालेला असाल, तुमचं शिक्षण पूर्ण झालेलं असेल तर कंप्लीट निवडा, तुमचं शिक्षण चालू असेल तर पर्स्युइंग हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी स्कोरिंग प्रकार विचारलेला आहे, तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर percentage, percentile, grade point average, grade यापैकी जो स्कोरिंग प्रकार म्हणजेच मार्कचा प्रकार तुम्हाला लागू होत असेल तो प्रकार तुम्हाला या ठिकाणी क्लिक करून निवडायचा आहे. या ठिकाणी आता मी पर्सेंटेज हा पर्याय या ठिकाणी निवडतो. त्यानंतर उत्तीर्ण वर्ष विचारलेलं आहे, तर या ठिकाणी क्लिक करून उत्तीर्ण वर्ष जे आहे ते वर्ष या ठिकाणी मी निवडतो. त्यानंतर खाली या ठिकाणी टक्केवारी विचारलेली आहे, फायनल टक्केवारी जी पडलेली असेल ती टक्केवारी या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर माध्यम या ठिकाणी विचारलेलं आहे, तर माध्यम या ठिकाणी टाकणं कंपल्सरी नाही. त्यानंतर संस्था कॉलेज टाकणं सुद्धा कंपल्सरी नाही, बोर्ड विद्यापीठ टाकणं सुद्धा कंपल्सरी नाही. ज्या ठिकाणी अशा प्रकारे रेड मार्क दिलेले आहे हीच माहिती या ठिकाणी आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो या पेजला वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या पेजला वरच्या बाजूला स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी ईमेल I D अवश्य या ठिकाणी तुम्ही टाका. ईमेल I D टाकून झाल्यानंतर त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एक नवीन पासवर्ड सेट करायचा आहे. पासवर्ड सेट करण्याकरिता कमीत कमी आठ कॅरेक्टर तुम्ही वापरायचे आहे आणि त्या कॅरेक्टरमध्ये एखादा अंक असावा व या ठिकाणी जे दिलेले आहे यापैकी एखादा सिम्बॉल तुम्ही वापरायचा आहे. जसं की एखादा पासवर्ड या ठिकाणी मी सांगतो इंडिया, इंडियामध्ये I capital, त्यानंतर या ठिकाणी ॲट the rate हा पर्याय या ठिकाणी वापरूया आणि त्यानंतर एक दोन तीन अशा प्रकारे तुम्ही पासवर्ड बनवू शकता. जसं की या ठिकाणी एक्झाम्पल दिलेलं आहे, example at the rate one two three अशा प्रकारे तुम्ही तुमचा नवीन पासवर्ड बनवायचा आहे. मी सांगितले यापैकी पासवर्ड बनवायचे नाही.
तर तो पासवर्ड या ठिकाणी बनवायचा आहे, तोच पासवर्ड परत या ठिकाणी खालच्या या रकान्यात टाकायचा आहे आणि त्यानंतर खाते तयार करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन यशस्वी झाल्याचा मेसेज तुम्हाला या ठिकाणी आलेला तुम्हाला दिसून येईल. तुम्ही टाकलेल्या ईमेल I डीवरती तसेच मोबाईल क्रमांकावरती एक एस एम एसमध्ये तुमचा युजर नेम आणि पासवर्ड या ठिकाणी पाठविलेला असेल तर या ठिकाणी ओके या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो ईमेल I डीवरती किंवा मेसेजमध्ये तुम्हाला जो युजर I D मिळालेला आहे तो युजर I D तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे किंवा तुम्ही आधार I D सुद्धा या ठिकाणी टाकू शकता. तसेच तुम्ही जो पासवर्ड सेट केलेला आहे किंवा जो पासवर्ड तुम्हाला ईमेलमध्ये मिळालेला आहे तो पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉग इन या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी भाषा बदलण्याचा सुद्धा पर्याय या ठिकाणी उपलब्ध आहे. वरती इंग्रजी किंवा मराठी जी भाषा तुम्हाला योग्य वाटत असेल ती भाषा या ठिकाणी क्लिक करून तुम्ही निवडू शकता. या ठिकाणी मी आता इंग्रजी ही भाषा निवडतो. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुमचं प्रोफाईल एडिट करण्याचा पर्याय या ठिकाणी दिलेला आहे. या एडिट या पर्यायावरती क्लिक करून या ठिकाणी तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन असेल, त्यानंतर एज्युकेशन डिटेल्स असेल, त्यानंतर तुम्ही या आधी कुठं काम केलेलं असेल तर त्याचा वर्क एक्सपिरियन्स असेल किंवा त्यानंतर अदर डिटेल्समध्ये जी काही माहिती असेल ती माहिती तुम्ही एडिट करून तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी भरून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी आता एडिट या पर्यायावरती या ठिकाणी मी क्लिक करतो. त्यानंतर मित्रांनो आता या ठिकाणी प्रत्येक सेक्शनची माहिती अपडेट करण्याकरिता अशा प्रकारे या ठिकाणी हा फॉर्म एडिट झालेला तुम्हाला दिसून येईल. संपूर्ण माहिती तुम्हाला जी लागू होत असेल ती भरायची आहे आणि या ठिकाणी अपडेट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे मी आता ही संपूर्ण जी माहिती दिलेली आहे त्यामध्ये personal information, education detail, work experience आणि अदर डिटेल ही सर्व माहिती मी या ठिकाणी अपडेट करून घेतो. तसेच मित्रांनो या ठिकाणी क्लिक करून अपडेट प्रोफाईल इमेज म्हणजेच तुमचं प्रोफाईलचा फोटोसुद्धा तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. मित्रांनो आता ही सर्व माहिती मी या ठिकाणी भरून घेतो.
तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही महास्वयं पोर्टलवरती नोंदणी ही करू शकता. मित्रांनो महास्वयं पोर्टलवरती नोंदणी केल्यानंतर पुढे वेगवेगळ्या योजनांकरिता अर्ज हे कसे सादर करायचे याबाबत पुढे आपण आपल्या चॅनलवरती लवकरच त्या संदर्भातले व्हिडिओ पाहणार आहोत. तर मित्रांनो हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.